ग्रुप ग्रामपंचायत सरपंच कल्पेश विनायक राऊत यांच्या प्रयत्नातून जयेश्वर येथे नवीन पोस्ट ऑफिसचे उद्घाटन. हाडे, देवीचा पाडा, धुमपाडा, भांगरेपाडा, रामनगर हे गाव जव्हारपासून बारा ते पंधरा किलोमीटर अंतरावर असून त्यांना बँकेचे व्यवहार करण्यासाठी जव्हार, शिरोशी, डेंगाची मेट येथे जावे लागत असे. परंतु पोस्टच्या सर्व सेवा या ग्रामपंचायत कासटवाडीमधील येणाऱ्या अठरा गावांना आता एकाच ठिकाणी मिळणार आहेत. त्यामुळे कुठे बाहेर जाण्याची आवश्यकता लागणार नाही. तेव्हा या उद्घाटन प्रसंगी कासटवाडी ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच कल्पेश विनायक राऊत, रमेश अवताडे, सुप्रिटेंडंट पोस्ट पालघर हिलीम खान, डाक निरीक्षक जव्हार महादू भुसारा, उपडाक निरीक्षक ग्रामपंचायत सदस्य शंकर इल्हात, नितीन चौधरी, ग्रामपंचायत कर्मचारी प्रमोद खोटरा, किरण जानचर किरण जानजर व गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी चंद्रकांत गांगुर्डे, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.